तू कसं काय बघायला गेली?
मग कशी आली पळत?
माझी पिशवी तिथं होती मोटरवर, म्हणून मी म्हणलं मोटरवर पिशवी होती, पिशवीतून पैसे पडले असते.
मित्रांनो, हे बघा मम्मीचं काय चालू आहे. मम्मी बघत आहे मोबाईल. मम्मी, तू नाकाला काय लावलंय?
माझं नाक लाल झाले, नाक लाल झाले.
हा, हिच्या नाकाला काय प्रॉब्लेम झाला काय माहित मित्रांनो. हिचा प्रॉब्लेमचा सॉल्टेड सोल्युशनच भेटत नाहीये. काय झालं असं पण
काय झालं
डॉक्टरकडे जाऊ बरं आपण स्किनच्या उद्या.
ते होतं तसं, होतं तसं.
हा कवा नीट होणार आहे?
आता ते काय मला विचारून नीट होईल.
हा, आज जरा पप्पाची तब्येत खराब आहे मित्रांनो, तर पप्पा झोपलेले आहेत नाही का.
म्हणजे येत असतं नाही.
शिवानी काहीतरी आज स्पेशल करणार आहे.
काय करणार आहे?
तुला खूप दिवस झाले <clears throat>
बंद करू दे थांब मला मला
नेट बंद करून घे पहिले.
बंदच आहे.
भरपूर दिवस झाले आपण पिझ्झा नाही खाल्ला. शिवानीची इच्छा होती आज पिझ्झा खायचा आपल्याला, आणि तो बनवणार आहे शिवानी. ते बघ पुस पुसाचे कसं कशाने पुसून थैली आहे ती, त्या थैलीने नाक पुसणं लावले.
जास्त लाल होते.
हा मग कॅमेरा फिरतो, मी बी दाखवतो तुम्हाला. आम्ही दोघं जण मायलेका एका एका फ्रेममध्ये आज आलेलो आहोत आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या D S K vlog या चॅनलवरती.
नमस्कार.
तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, भरपूर सारं प्रेम देत राहा, असं जसं प्रेम देता नेहमीप्रमाणे. नेक्स्ट सोमवारी मी लाईव्ह यायचा प्रयत्न, सॉरी सॉरी रविवारी, मागच्या ह्या रविवारी पण आलतो, पुढच्या रविवारी पण येणार लाईव्ह. त्यासाठी कोणी लाईव्ह चुकवायचं नाही असं मी सांगतो तुम्हाला व्हिडिओद्वारे, जे कोणी व्हिडिओ बघत असतील आता. आणि आपल्या चॅनलला भरपूर प्रेम देत राहा, असंच नेहमी देतात तसंच आहे की नाही. आता आता मुद्दा काय आहे माहिती का, आज शिवानी काहीतरी किचनमध्ये नवीन काहीतरी बनवायला लागली. आता शिवानीला भरपूर साऱ्या गोष्टी मला शिकवायला लागतात.
खोटं बोलायचं नाही,
खोटं बोलायचं नाही असं म्हणती मम्मी.
खोटं बोलायचं नाही,
अशी मान खाली अशी अशी मान, खोटं बोलायचं नाही. जमतं का नाही मित्रांनो सांगा कमेंटमध्ये. आता आता
खोटं बोलायचं नाही.
हॉटेल भाग्यश्री स्वागत आहे तुमचं. आमचं हॉटेल भाग्यश्री नाही, हॉटेल शिवानी आहे आता. आज शिवानीचा भरपूर दिवस
शिवानी हॉटेल भाग्यश्री नाहीये, ती काय बनवायला लागली ते बघा.
तुम्हाला सांगतो, एक दिवशी शिवानी काय केलं तर मित्रांनो, मला एक गोष्ट सांगायची होती भरपूर दिवसापासून, त्याचा व्हिडिओ नाही काढता आला मला, कारण व्हिडिओ काढायच्या त्या दिवशी माझा मूड जरासा खराब होता.
थंडी वाजते रे.
आणि शिवानीने काय सीन केला मम्मी, पालकाचे धिरडे बनवले आणि पालकाची काय होतं,
हम्म भजे.
पालकाचे भजे, पालकाचे धिरडे आणि पालकाचे अजून भाजी, असं तीन चार पाल सगळं पालकाचे आयटम बनवून ठेवले. आणि ते येऊन खायला नव्हतं, म्हणजे खाल्लं पण जात नव्हतं, असं इकडं काहीतरी पदार्थ पण. आणि एक दिवशी काय म्हणली ती शिवानी, तू काय म्हणली त्या दिवशी वांग्याचं काय करायचं म्हणे, वा नाही नाही वांग्याचे भजे का काहीतरी म्हणली ना तू?
ए, वांग्याची भजी असते का?
हा तू म्हणली होती त्या दिवशी वांग्याचे भजे बनवायचे काहीतरी.
वांग्याचे कधी बोलले?
म्हणजे असं आहे आमच्या घरातलं एक्सपेरिमेंट चालू आहे, तुम्हाला सांगतो मित्रांनो. तिला येतात सगळ्या गोष्टी, पण नवीन आता काय नवीन नाही म्हणता यार, पण डोकं.
पालकचे धिरडे कोणी बघितले होते का? पालकचे धिरडे नसते.
पालकचे धिरडे कोणी बघितले ते सांगा बरं मित्रांनो, पालकचे धिरडे असतात का? कमेंटमध्ये मला सांगा नक्कीच की पालकचे धिरडे असतात की नाही. आता आपण जाऊया, शिवानी काय करते ते बघूया, कारण आज पप्पाची तब्येत जरा खराब झालेली आहे, त्यामुळे पप्पा झोपलेले आहेत तिकडं, त्यांना व्हिडिओमध्ये नाही घेत मी त्या हिशोबाने.
झोपलेले.
आता शिवानी काय करायला ते तुम्हाला दाखवतो मी नक्कीच, आहे की नाही? काय चाललं मॅडम तुमचं?
माझं चाललंय शिमला मिरची कापून.
चार्जिंग लावून घे मम्मी तू. आता मी काय करतो माहिती आहे का, कॅमेरा फिरतो आणि तुम्हाला दाखवतो काय चालू आहे काय नाही. काय इथं शिवानी बसली. शिवानी तो काय चालू आहे?
नमस्कार सगळ्यांना माझा.
हम्म.
आज मला पिझ्झा खाऊ वाटला.
नमस्कार सगळ्यांना. माझा जसं लेट बोलली तो आवाज कमी आला असेल त्याच्यात.
नमस्कार माझा सगळ्यांना.
हा
पहिलं आज मला पिझ्झा खाऊ वाटला म्हणून मी माझ्या नवऱ्याला
दूध दूध आणलं तर बरं होईल जरा, पप्पाला चहा करून दिला असता.
थोडक्यात असं बोल ना तू. ठीक आहे, चहा बी देऊ. मी ब्रेड पण आणलं तुम्हाला खायला, टेन्शन नाही घेऊ अजून खायचं चहा सोबत.
ब्रेड नाही खाणार.
तर मित्रांनो मला असं
हा
कोणीतरी मला दहा रुपये दिले तर बरं होईल.
सांगायची इच्छा आहे, थांब एक मिनटं, एक मिनटं थांबा, एक मिनटं थांबा.
काय
मम्मीचं ब मी काय ते क्लिअर करून मित्रांनो दोन मिनिटात परत आलो. हे बघा काही विषय नाही, आलो परत. मम्मीला फक्त चहा प्यायचं आहे, मम्मीला फक्त चहाकडेच लक्ष असतं. मम्मी तो चहाशिवाय दुसरं काही घराणं आहे नाही का?
आणि
गप रे तू.
मग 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 नुसतं चहा करतात.
त्यांना शुगर आहे, नुसतं चहा चहा करत राहते चोवीस घंटे. नुसतं शिवाने चहा करून दे.
आता ते ब्रेडचं काय काम आहे, थांब जरासं तुला दे नवीन काहीतरी. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, तू व्यवस्थित आता बसून घे आणि आपल्या किचनचा राडा दिसतोय ते मला माहिती आहे, पण जरा व्यवस्थित आहे.
ते डेकोरेशन
आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी एकदम कमी किमतीमध्ये पिझ्झा कसा बनवणार आहे तुम्हाला सांगतो मी. तुम्हाला माझ्या पिझ्झाची स्टोरी म्हणजे शिवानी बनवणार आहे पिझ्झा, पण ते पिझ्झाची स्टोरी तुम्हाला मी सांगतो.
पण मला तुम्ही शिकवणार ना?
हां शिकवतो मी. ते बेस घे इकडं.
हा
हा आम्ही विकत बेस आणलाय. हा बेस आहे पंचवीस रुपयाचे दोन बेस आणलेले आहेत. खरं तर आम्ही चार आणतो.
पन्नासला पंचवीसला एक आहे, पन्नासचे दोन आहेत ते.
हां पन्नासचे दोन चार येतात.
हा मग मला पहिलं सांगायचं असतं ना, मला वाटलं पंचवीसला एक आहे.
हां काऊन एकच आहे पंचवीसला. मग हे दोनचं पाकिट आहे ना ते एका पाकिटात दोन येते.
दोनचं मला वाटलं हे पन्नासचं आहे. फसले यार, अजून दोन आणले असते ना, पन्नासचे काय फरक पडतो.
जाऊ दे जाऊ दे, काही विषय नाही.
नवरा जिंदाबाद. पैसे लावायला आहे ना, टेन्शन नाही.
आता तुम्हाला सांगतो, आम्ही पिझ्झा पास्ता सॉस आणले. हे फ्रेक बार्गेन कंपनीचे आहेत दोन्ही पण. हे पाकिट आहेत फक्त दहा रुपयाचे.
आपल्याकडे पास्ता पण आहे.
हे दहा रुपयाचे, कारण पा पिझ्झा पास्ता सॉस मागच्या वेळेस आणून ठेवला ना, तुला खराब झाला, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम झाले. त्यामुळे आम्ही काय केलं आता डायरेक्ट. आणि एका ताईने कमेंट पण केली होती की तुम्ही खूप दिवस झाले पिझ्झाची रेसिपी बनवली.
हा,
आता ह्या वेळेस पिझ्झा मी शिवानीच्या हाताने बनवतो, बघू आता काय होतं काय नाही.
त्यामुळे तर मला पण पिझ्झा खावा.
आणि इकडे बघा, असा जुगाड कोणी केलेला आहे का मला सांगा बरं तुम्ही. इकडे बघा, आमच्या ब्रेडच्या आतमध्ये इकडे बघा, कच्चे टमाटे कांदे टाकले आणि ते खाणं चालू आहे. किती अवघड काय आहे बरं मम्मी, थोडं कंट्रोल कर ना.
काय
मला भूक लागली.
मित्रांनो आता मी हे बघा इथं शिमला मिरची कापणं चालू आहे. तिला मी सांगतो थोडी प्रोसेस कशी आहे कशी नाही.
जेव्हा भूक लागते ना तेव्हा असं खावं.
तुम्हाला पिझ्झाचा बेस तयार झाला ना मग तुम्हाला दोन मिनिटात भेटतो नाही का.
हा.
हां चला मित्रांनो, इथं प्लॅन चेंज झालाय. मम्मी कोथंबीर नसती त्याच्यात, नसती कोथंबीर.
टाकू दे उलशी.
मी सांगालो मम्मी, हे बघा कोथंबीर घेऊन उगाच माझ्यासोबत हे करू नको बरं मम्मी. कोथंबीर नसती.
मस्ती
एक तर ती तिला जमाना म्हणून मी घेतला. आता मध्ये पिझ्झा बनवायला मित्रांनो, हे बघा एक कोथंबीर टाकायला त्याच्यामध्ये.
थोडीशी टाक, काय नाही होत.
नाही तर पिझ्झामध्ये कोथंबीर नसती.
टाक तू. खोटं बोलतो तू, खोटं बोलतो.
नाही मी नाही खोटं बोलत.
बरं एवढं टाक, माझं ऐक तू, एवढं सट टाक तू.
नाही नाही तर
थांब थांब रे तू, काय होत आहे वाकशील का तू?
अरे नाही म्हणलं तर ते चीज चीजचं टॉप करू दे यार मम्मी. हे बघा,
किती भारी दिसते बघ बघ बघ.
अरे कोथंबीर नसती यार त्याच्यात, काय केलंय
तुला काय करायचंय?
मित्रांनो. हे बघा चीज पे चीज, फक्त चीज टाकून पिझ्झा आता आमचा लय भयानक होणार आहे आता. बघा तुम्ही मजाच बघा फक्त, या खायला तुम्ही पण.
तू काय करायली तसं? ते तुपाचा डबा जवळ अलीकडे कर
आता मी फ्राय करतो याला, फ्राय करतो आणि मग दाखवतो तुम्हाला.
थोडं, गॅसला पुस ना थोडं.
तो कसा ठेवते दाखव पिझ्झा.
हे असं असं असं.
जाळू नको त्याला, जाळू नको खालून. गॅस कमी कर,
गॅस कमी कर थोडा, मदत वर ना, सेंटरला वर ना.
कमीच आहे.
अजून कमी कर
अरे गॅस तवा तवा सेंटरला वर ना
शिवानी, गॅस कमी कर अजून.
त्याला. ते आपलं बंद फुल कर रे तू.
कमी नाही होत दादा. कस काय होईल? काय?
हे जाळून जात मग ते चांगलं नाही लागत.
तुम्ही दोघी बी साईडला सारखा, मीच करतो ते.
तू उठ तिथून.
मित्रांनो हे जर वाटोळं करण्यापेक्षा मी बनवतो आणि तुम्हाला दाखवतो कसं आहे कसं नाही.
बरं बनवा.
दोघींना पण काहीच येत नाही खरंच.
हा तुलाच लई येत आहे.
मग ह्याच्यात कोथिंबीर कोणी टाकतात पण पिझ्झा मध्ये?
टाकते मी, टाकते.
काय टाकते तू?
पिझ्झा खाऊन बघा, कोथिंबीरचा पिझ्झा.
दोघी बी नुसते ॲडव्हान्स करायला लागले मला.
हा येड्यान करायला उठ.
हे बघा आम्ही पिझ्झा बनवलाय. आता हा आणलाय ऑर्गॅनो.
पहिला खाऊन घेतला.
पहिला एक खाऊन घेतला, ते व्हिडिओ काढायचं लक्षात नाही, व्हिडिओ काढायचं लक्षात नाहीये. मग आता पहिला खाल्लाय.
आता माहीत मागा लागत.
इकडे बघा सगळे लाईनला बसली तिथं. एक संपलाय, आता दुसरा चालू आहे.
वाट बघायच.
आता हे ऑरेगॅनो टाकला याच्यावर, आता लय झाला.
तिला देऊ नको तिकडं.
जास्त नका टाकू ना, कमी टाका.
तिला देऊ नको म्हणजे मग तिची वाट बघत चालू आहे, तिलाच खायचा पिझ्झा, तिला देऊ नको म्हणजे.
मी सगळ्यात वाट बघते जास्त मग. हा.
पप्पा कसं आहे पप्पा?
काय ते
चला आता कसं झालं सांगा, मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने.
काय ते
हे बघा ऑर्गॅनो. मित्रांनो आता मम्मीची मजा घेणार आहे आम्ही, त्यामुळे तुम्ही बघत राहा पुढं व्हिडिओ, लय मजा येणार आहे. गुड मॉर्निंग सगळ्याला, मी तुमचा Dsk स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या म्हणजे अजून रात्रीचा व्हिडिओ पण आहेत कंटिन्यू, आता बघितला असेल तुम्ही. त्यानंतर हे डायरेक्ट सकाळचं ॲड करतो मी त्याच्यामध्ये. आणि एक दिवस आड व्हिडिओ होते, कारण रोज रोज व्हिडिओसाठी डोकं लावून जरासं जड जाते, कारण काम दुकान सगळं इकडे तिकडे बघून, घरी बघून इकडे बघणं थोडं हेवी जाते.
अरे शिवानी, तुझी नोट आहे का?
समजून घेत जा, आपल्या व्हिडिओला प्रत्येक मस्त देत जा. आता पप्पा सुरू करणार आहेत. द्या.
अरे नोट कोणाची रे ही? अरे बघ ना, ती एवढी चुरगळून काऊन टाकली ती?
मी घेऊन टाकू का? अरे मी घेऊ का शंभरची नोट?
ये खरंच आहे बरं का, मजाक नाही करत.
आमच्याकडे पैसेच नाहीत बाबा.
कोणाचे पैसे होते ते?
शंभर बाप अजून वीस रुपये बी देत, एकशे वीस, एकशे पंचवीस कोणाचे रे?
हा
कुठे कुठे?
हे काय मोटरीच्या बाजूला ते
अरे बापरे, आपल्या.
कोणाचे रे?
शिवानी, पैसे मम्मी पैसे तो आहेत का?
हा?
पैसे घेऊ का तोय?
माझ्या पैशाला हात नाही लावायचा,
काय
हात नाही लावायचा माझ्या पैशाला. पुढे
ते काय
ठीक आहे तिथं मोटरच्या पैसे.
ते काय मोठी एकशे वीस रुपयाची त्या पिशवीच्या खाली.
पुढे
ते काय पहिले कोण?
माझे मोबाईल मध्ये पैसे येते.
<laughs> प्रँक हो गया प्रँक. मम्मीचे पैसे, मम्मीचे पैसे, मम्मीचे पैसे, कोणाचे पैसे? प्रँक झाला. मी आता असं झोपून, म्हणजे मी झोपलेलो होतो, रील्स काढत होतो, बघत होतो, तेवढ्यात पप्पा म्हणले प्रँक करू आपण मम्मीवर. आणि मम्मी
माझे पैसे मोबाईलच्या मागे असतात, असे इकडे तिकडे पडलेले नसते.
तू कसं काय बघायला गेली
मग कशी आली पळत?
माझी पिशवी तिथं होती मोटरवर, म्हणून मी म्हणलं मोटरवर पिशवी होती, पिशवीतून पैसे पडले असतील.
हा?
तिथं?
नाही शंभर
ती आली आणि शिवानी बी आली, दोघं पळत आली.
मग
शिवानी इकडे, ती कशी पळत आली ती म्हणे बघू द्या मग कुठं पैसे ठेवले. म्हणजे पैशासाठी किती येड्यावानी करतात बाबा हे.
लयच अवघड काम,
तुला बघायचे माझे पैसे कुठे तर ह्या पिशवीतच असतात पैसे माझे. आणि ही पिशवी कुठं होती? मोटरवर होती, म्हणून मला वाटलं या पिशवीतून खाली पडले असते.
किती अवघड काम.
पण शंभरची नोट होती का तुझ्याकडं?
आहे ना.
आहे वीस रुपये बी आहे का?
मग वीस रुपये बी दाखवू का? मी तसं खोटं बोलत नसते. मी
खोटं बोलत नसते म्हणती.
हा, बघ आता पळत तर सुटले.
तिने दाखविलं रे.
हे बघ, तुम्हाला खोटं वाटतंय, माझ्याकडे शंभरची नाही माझ्याकडं. हा बघ, मला वाटलं माझे पैसे पडले असते ना खरंच. हा हे बघ, पैसे नाही आहे असं नाही, मोबाईलच्या मागं माझे पैसे असतात. हे बघ, ह्यातले पैसे
तुला श- शंभरची नोट नाही त्याच्यात.
मला वाटलं शंभरचे पडले असते म्हणून
हा.
पाचशेचे आहे का हे?
बघू लागले.
ढप
मग कधी बी मोबाईलच्या मागं माझे पैसे असतात, कारण मी कुठं ठेवत नाही.
हे ढप करावं लागते आता, मीच गायब करणार मित्रांनो.
बघा, असे मोबाईलच्या मागे पैसे असतात ठेवलेले आणि मी कधी बी असे ठेवते.
म्हणूनच बॅटरी जाते मोबाईलची, म्हणूनच बॅटरी जाते मोबाईल.
कुठं गेले का मला पैसे लागत आहे, मी कोणाला पैसे मागत
मग मग कशी आली पळत? तुला कसं शंभरची नोटच नाही तुझ्याकडं, वीस रुपयाची नाही, कशी आली मग?
गेली असेल ना काल.
हा
कशाला काही बी आपलं म्हणते, माझ्याजवळ असतात पैसे
असते तर
मोबाईलच्या मागे.
मग अशी गाडी पडते का?
मला वाटलं असं माझी पिशवीच ही आहे आणि ही मोटरवर ठेवली होती. मला वाटलं मोटरवर तर पा म्हणले तर मग पडली बी असू शकते असं.
हा, कशी पडले?
हो हो ना करतो माझे.
नस बाबा, तुम्हाला माहिती आहे का, नसते बी पडले तर आपले जरी पडले असते तर ती म्हणली असते माहीत पैसे.
शंभर शंभर नोटच बरोबर. नाही अहो, मग
त्या विश्वास गेलं असंच म्हणते आणि नंतर म्हणते ती काय करते, आपले पैसे असले तरी बी ती म्हणेन नाही.
मी असे दुसऱ्याचे पैसे घेत नाही.
तुला असं नाही वाटलं की आपल्याकडे शंभरची नोटच नाही तर पडली कशी?
मला कसं वाटत म्हणजे असतेच माझ्याकडे. मी दुकानामध्ये कचरा निघला आणि त्याचे पैसे असतात माझ्या. शंभर शंभरच्या दोन नोटा होत्या तर ते तुम्ही घेतले आणि तुम्ही पैसे घेतल्यावर बघा हे असे करतात माझ्यासोबत Prank सकाळ सकाळ.
ती काय करायली?
माझे पैसे असे खाली पडलेले नसतात, मोबाईलच्या मागे असतात. नमस्कार.
आणि कसा नमस्कार न, शंभर रुपयासाठी पळत आलात
मी
आलो तुम्हाला आता थोड
तुम्ही.
खात खात खाता खाता काऊन उठले की मला वाटलं माझे
मिनिटात भेटतो मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ?
हा,
पैसे इथं
मस्त कॉमेडी वाटली की नाही जराशी मजा आली जरा?
ते शिवानी बी आली कुठे कुठे करीत.
थैली होती, थैली माझी तिथं.
कसं वाटलं? मस्त पैकी मजा आली का नाही जराशी?
ती आली पळत माझ्याकडे, नाही तर पण बा.
मम्मीची मजा घेतली सकाळ सकाळ.
कसं काय मजा वाटली? तू काय माझ्यासोबत Prank करतो?
हा
माझे पैसे असतेत म्हणजे असतेतच,
हा
आणि तुमच्या खिशातले पैसे बी माझेच असतात, त्याच्यात काय?
हो.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आलो थोड्या वेळात.
हा.
हे बघा, हिला दिवसभर हॉटस्पॉट पाहिजे असतो म्हणून माझ्या मागे दुकानामध्ये यावं लागतं. शिवानी,
काय
हॉटस्पॉट
बंद नाही करायचं मला.
नेट बंद,
मला हे ज्वेलरी घेऊन द्या.
ज्वेलरी नाही, काहीच नाही. व झाला आता तुझं नाही, हे पाहिजे ते पाहिजे.
द्या ना. वाव, किती भारी.
हे बघा सासूबाई कशी काम करतीये.
हे बघा मम्मी, ताईला घेतला तसं सेम पाचशे एक रुपयाचा. हे बघा ना मम्मी, आहे ना सेम आहे ना?
मंदिरात जाऊन आली, कसं वाटलं शिवानी तुला आज?
एकदम मस्त.
छान वाटलं, फ्रेश वाटलं.
हा मेहंदी कशी काढली दाखव तुझी. हे बघा, शी नको करू, शी नको. अरे चिमणी. सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा, ग्लॉ गॉड ब्लेस you टाका बरं. गॉड ब्लेस you शिकल्यावरती गॉड ब्लेस you करतात भरपूर जण.
हे बघा माझी
तुम्ही पण टाका. हे बघा मेहंदी
मेहंदी बघा माझी किती छान आहे.
मस्त आहे.
मग मंदिरात जाऊन आले मी सकाळी सकाळी, जय
आज एकदम फ्री फ्री वातावरण आहे. बघा कसं रिकामं बसलेलो आहे मी.
मला पण आवडलं आजचं वातावरण, मस्त आहे, खूप छान भारी.
ऊन पडलेलं बाहेर, ऊन. मम्मी,
ऊन नाहीये.
ए मम्मी, मम्मीवर प्रँक झाल्यापासून मम्मी बोलत नाही. मम्मीवर प्रँक, तुला माहिती आहे, सकाळी मम्मीवर प्रँक करत होतो आम्ही ते नोटाचा.
का? अच्छा.
हा तर मित्रांनो, व्हिडिओ आता एवढाच होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू आपण नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा.
कमेंट बॉक्स मध्ये सांगा मला हा ड्रेस कसा दिसतो.
आपण ड्रेस नवीन आणला शिवानीला आता एक.
हे बघा कसा दिसतो सांगा.
Okay, bye bye.
Bye bye.